माढा लोकसभा मतदारसंघात शेकापनं बंडखोरी केली असून अनिकेत देशमुख यांनी माघार घेतल्यानं ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी अपक्ष अर्ज भरला.
माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसला असून माढ्यातून शेतकरी कामगार पक्षानं बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. डॉक्टर अनिकेत देशमुख हे बंडखोरी करणार होते, परंतु त्यांनी माघार घेतल्यानं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी काही कार्यकर्त्यांसह येऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट सचिन देशमुख म्हणाले की, माढा लोकसभा मतदारसंघासाठी अनिकेत देशमुख यांचा अर्ज आणि माझा असे दोन अर्ज भरण्याचं ठरलं होतं, परंतु शरद पवार यांनी अनिकेत देशमुख यांना बोलावून घेतल्यानं त्यांनी माघार घेतली, पण मी माघार घेणार नाही. माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती समाजाची तब्बल 11 लाख मतं आहेत. शेतकरी कामगार पक्षाला मानणारी 2 लाख मतं असून आम्ही किती दिवस माघार घ्यायची? मोहिते पाटील हे आपल्या राजकीय सवडीनुसार पक्ष बदलत राहतात. यंदा त्यांनी माघार घेऊन आम्हाला पाठिंबा द्यावा, अशी भूमिका ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी मांडली. मी स्वर्गीय नेते गणपतराव देशमुख यांच्या कुटुंबातील त्यांच्या विचारांचा आणि त्यांचा राजकीय वारसदार आहे. त्यामुळं शेकापचे कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील आणि मी विजयी होईल, असा दावा ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी केला.
डॉक्टर अनिकेत देशमुखांच्या रूपाने एक चांगला चेहरा आणि चांगला एक डॉक्टर आपल्याला मिळाला असता, परंतु त्यांची फसवणूक केली. त्यामुळे काल त्यांनी चिडून अर्ज भरण्याचा निर्णय घेतला. पत्रकार परिषद झाली, परंतु पवार साहेबांनी काल रात्री बोलवून घेतलं. त्यांची काय चर्चा झाली मला समजली नाही, पण आमच्या स्ट्रॅटेजीनुसार आम्ही असं ठरवलं होतं की त्यांच्यासोबत माझा अर्ज भरायचा आणि मला काय चर्चेचं निमंत्रणही नाही आणि मला आता चर्चेला जायचे नाही कोणाबरोबर. आमची भूमिका आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जो ओबीसी समाज आहे, 12 बलुतेदार समाज आहे, धनगर समाज आहे, लोणारी समाज आहे, या ताकदीवर आणि बहुजन समाज, आम्ही पुरोगामी विचाराचे आबासाहेबांचे वारसदार आहोत. मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, डीपीडीसी सदस्य म्हणून या सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये काम केले. माझी खात्री आहे की आमचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो जर राहिला, आम्ही ठेवणारच आहोत, तर निश्चितपणे माढ्यामध्ये एक वेगळी क्रांती होईल, एक लोकांना चेहरा मिळेल आणि आम्ही निश्चितपणे विजयी होऊ असे आम्हाला खात्री आहे.